आम्ही आलो आहोत हाय स्ट्रीट मॉलला.
तर आता आलोय हाय स्ट्रीट मॉलला पिक्चर बघायला.
हाय स्ट्रीट मॉलला पिक्चर बघायला.
कुठला हा बघणार आहोत का? उभा राहा, उभा राहा तिथे, उभा राहा. तर आता हा पिक्चर बघणार आहोत. इथे अन्वय उभा आहे, हनुमान. चल, घसा गेलाय कंप्लीट कामातून. आराध्या सेल्फी काढते.
दलों के इस दलदल के बीच। रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन.
पिक्चर बघून आलो आणि घराच्या इथे आलो तर खूप मस्त ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या राम मंदिराच्या प्रतिमेचं दर्शन घडलं. खूप छान वाटलं हे. चला तर मग आज इथेच थांबते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.